नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
नांदेडमध्ये करोडो रुपयांची कमाई करून उत्सव मेला चालक झाला गायब. थकीत भाड्यापोटी पंधरा दिवसांपासून अडकले हिंदी पट्टीतील शंभर ते एकशे पन्नास मजूर आणि छोटे व्यापारी. नांदेड शहरातील हिंगोली गेट परिसरात असलेल्या गुरुद्वारा बोर्डाच्या मैदानात चाळीस दिवस उत्सव मेल्याच्या माध्यमातून करोडो रुपयांची कमाई करून उत्सव मेला चालक फरार झाला. त्यानंतर थकीत भाड्यापोटी राजस्थान, उत्तर प्रदेश, भुसावळ, बिहार आदी ठिकाणचे हिंदी पट्टीतील शंभर ते दीडशे मजूर नांदेडमध्ये पंधरा दिवसांपासून अडकले. त्यांच्या खाण्यापिण्याची आता समस्या निर्माण झाली आहे. मूळ उत्सव मेला चालकास पकडून त्याच्यावर कारवाई करावी, मात्र आम्हाला घरी जाऊ द्या असा टाहो या मजुरांमार्फत फोडला जातोय. नांदेड येथील हिंगोली गेट भागात असलेल्या मैदानावर छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या एका व्यापाऱ्यांनी उत्सव मेला चालू केला होता. हे मैदान गुरुद्वारा बोर्डाकडून भाड्यानं घेण्यात आलं होतं. याबाबत आवश्यक तो करार करण्यात आला होता व भाडे ठरवून घेण्यात आलं होतं. प्रारंभीच्या टप्प्यात मेला चालकानं भाडे नियमितपणे भरलं, मात्र शेवटच्या टप्प्यात त्यानं नांदेडमधून उत्सव मेळ्यामध्ये असलेल्या सर्व मजूर व लहान मोठ्या व्यापाऱ्यांना येथेच सोडून पलायन केलंय. गुरुद्वारा बोर्डाच्या मैदानाचे भाडं त्यानं अदा केलं नाही. हे भाडे अदा करावे आणि मेल्यासाठी आणलेले साहित्य घेऊन जावं अशी भूमिका बोर्डाने घेतली आहे. या उत्सव मेल्यास देशभरातून मजूर आणि लहान व्यापारी व्यवसाय करण्यासाठी आले होते. यावर्षी असलेले फिश टनेल हे नांदेडकरांसाठी आगळं वेगळं वैशिष्ट्य ठरलं होतं. या फिश टनेलला पाहण्यासाठी जिल्हाभरातील नागरिक येत होते. विशेष म्हणजे लहान मुलांसाठी येथे अनेक खेळणी उपलब्ध होती. त्यातून उन्हाळ्याच्या सुट्टीत येथे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. त्यातून काही प्रमाणात चांगला व्यापारही झाला. थकीत भाड्याच्या या प्रकरणातून मजुरांची मात्र मोठी हेळसांड होत असताना दिसतंय. चाळीस दिवसांपासून लावलेला हा उत्सव मेला सोळा जून पर्यंत संपणार होता. पुढे दोन दिवस त्याची मुदत वाढली.
त्यानंतर हा मेला बंद करून संपवण्यात आला. त्याचवेळी भाडं थकीत असल्यानं मजुरांना अद्यापही घराकडे जाता येत नाहीये. देशभरातील हे मजूर आपल्या घरी कसे जाता येईल याकडे डोळा लावून प्रतीक्षेत बसलेत. सध्या पावसाला देखील सुरुवात झाली आहे, त्यामुळे भर पावसात या कुटुंबांना राहावं लागतंय. काही कुटुंब घराकडे परतले असले तरी या मेल्यात आणलेल्या साहित्यांसाठी येथे बरेच जण थांबून आहे. थकीत भाड्याचा हा विषय संपवण्यासाठी मेला चालकाला संपर्क साधण्याचा प्रयत्न चालू केला जातोय. औरंगाबाद येथे हा मेला चालक सध्या गायब असून त्याचा कोणताही संपर्क होत नसल्यानं या मजुरांना मात्र येथेच अडकून राहावं लागतंय. या सर्व प्रकरणात या मजुरांनी व लहान व्यापाऱ्यांनी वजिराबाद नांदेड पोलिसांकडे एक लेखी स्वरूपात निवेदन दिलं आहे. मात्र त्यानंतरही त्यांच्या सुटकेचा कोणताही मार्ग अद्याप निघाला नाही. आता प्रशासनानच आम्हाला घरी जाण्यासाठी मार्ग मोकळा करून द्यावा अशी मागणी आता मजुरांकडून केली जाते. कोट्यवधी रुपयांच्या उलाढाली सामान्य मजूर मात्र संकटात सापडून भरडला जातोय. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, नांदेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.